नमस्कार, जय महाराष्ट्र. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिंदेगट भाजपचे मंत्री भिडले, व्हिडिओ व्हायरल, वाद वाढला. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची अशी बाजू ताजी अपडेट. भाजपा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं सरकार तर स्थापन झालं, मात्र आता भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांमध्ये अतिशय टोकाचे वाद निर्माण झाले आहेत. शिंदे यांच्यासोबत हे मंत्री भिडले, नेमकं काय झालं? एकनाथ शिंदे यांचे मंत्री एकमेकात तर भिडलेच आणि भाजपाच्या मंत्र्यावर सुद्धा टीका केली. या त्यामध्ये कोकणातून थेट हे बातमी, दीपक केसरकर यांना मंत्रिपद न दिल्यामुळे त्यांनी आज उदय सामंत यांच्यावर तोफ डागत उदय सामंत यांना रिफायनरीबाबत सर्वच माहीत आहे, सर्वांना माहिती त्यांनाच असतं आणि रिफायनरी ही लोकांना विचारल्याशिवाय होऊ शकत नाही, अशी टीका मीडियामध्ये येऊन दीपक केसरकर यांनी केली आहे. जेव्हा नारायण राणे म्हणाले की आता शंभर टक्के रिफायनरी कोकणात होणारच, त्यानंतर केसरकरांना मीडिया विचारताच म्हणाले की शंभर टक्के होणार की माहीत नाही, परंतु जनतेला मान्य असेल तर होणार. यामध्ये उदय सामंत यांनी सुद्धा काही दिवसापूर्वी हेच म्हणाले होते की रिफायनरी होणार. त्यावर आता दीपक केसरकर म्हणाले की उदय सामंत यांना जगातलं सर्वच माहीत असतं, ते सर्व ज्ञानी आहेत, त्यामुळे आता त्यांच्याविषयी मी काही बोलू श बो- बोलू असं म्हणत त्यांनी उदय सामंत यांच्यावर टीकेची झोड उलवली आणि मला मंत्रिपद न देण्यामागे कोणाचा मोठा हात आहे हे सुद्धा जगाला माहीत आहे. त्यामुळे मला जरी आता मंत्रिपद नाही मिळालं तरी माझ्या साईबाबा हे मला वरून बघतोय आणि मला यापेक्षाही मोठं पद देईल, त्यामुळे मी मंत्रिपदासाठी नाराज नाही असंही ती म्हणाले. परंतु त्यांच्या चेहऱ्यावर मात्र मंत्रिपद न मिळाल्याची नाराजी स्पष्ट दिसत होती. त्यामुळे येत्या काळात कोकणात नारायण राणे विरुद्ध केसरकर आणि केसरकर विरुद्ध उदय सामंत असा सामना बघायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.